अ, गोडोली गावात गेले दोन दिवस एम जी म एम जी पी मार्फत जो होणारा पाणी पुरवठा आहे तो रायझिंग मेनला गळती लागल्यामुळं गोडोली, शाहूनगर, अ, परत सदर बाजार आणि शाहूपुरीचा काय भाग या भागात पाणी पुरवठा झाला नाही. तर याच दरम्यान गोडोली गावात मस्के वस्ती तसेच कोल्हाटी वस्ती येथे लग्नाचे कार्यक्रम होते. त्या लोकांची आणि नागरिकांची पाण्याची अत्यंत निकड होती. या संदर्भात मी सोमवारी संध्याकाळी रात्री नगरपालिकेचा जो पाणी विभाग आहे त्याच्यात पाणी मिळण्यासाठी, पाणी वाटपाचं पाणी मिळण्यासाठी नोंद केली होती आणि त्या रजिस्टरला माझं एक नंबरला नाव होतं आणि बाकीचे सगळे. तर मी साधारणतः अकरा बारा वाजेपर्यंत बघितलं की आपल्याला आज तिथले फोन येत होते तरी अजून पाणी पुरवठा झाला नव्हता. तर त्या संदर्भात मी ती खेप बघण्यासाठी पाणी विभागात गेलो आणि सदर पाण्या तिथले कंत्राटी कर्मचारी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आत्ता टँकर आपला सदर बाजारामध्ये गेलेला आहे, तिकडे गेली. तर संबंधित दोन्ही कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यात विसंगती आढळल्यामुळं मी ही गोष्ट माननीय नगरपालिकेचे सी ओ साहेब यांच्या कानी घा घालण्यासाठी आलो असता तिथे निकम साहेब भेटले. निकम साहेबांनी मला, मी म्हणलं की गो गोडोलीबाबत तुमचा आकस का आहे, का पाण्याचा टँकर दिला नाही? ते म्हणले गोडोलीला पाणी देण्याचा आमचा संबंध नाही, एम जी पीचं आणि तुमचा संबंध आहे, तुम्ही त्यांच्याकडून घ्या. तर मी आज नगरपालिकेला विचारू शकतो की आज गेले माझा वार्ड पा पाच हजार लोकसंख्येचा वार्ड वार्ड आहे आणि या वार्डातून मी निवडून आलो आहे. त्या पाच हजार लोकसंख्येचे जे काही अडचणी अडी अडचणी आहेत ते मांडण्यात, नगरपालिकेत मांडण्याचं काम मी करत असतो. त्यांचा आणि अधिकारी प्रशासनाचा मध्य दुवा म्हणून मी काम करत असतो. तर त्यांनी अशी आरेरावीची भाषा केल्यामुळं मी त्यांना शाब्दिक चकमक आमची दोघांची झालेली. अशा प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी उद्या मी गोडोली गावातून त्यांचा प्रतिकात्मक निष निषेध व्यक्त करण्यासाठी गाढव मोर्चा काढणार आहे. आत्ता मी पोलीस स्टेशनला आलो आहे, पण त्यांनी आम्हाला मोर्चाची परमिशन नाकारली आहे. गाढव मोर्चा आणि वाद्य परवाना त्यांनी आम्हाला दिलेला नाही. तरी तिथं सिओनला निवेदन देण्यासाठी तुम्ही एक चार पाच जण जावा आणि गोडोली गावात निषेध व्यक्त करा अशी आम्हाला सूचना प्रशासनानं केली, पोलीस प्रशासन. निषेध मोर्चासाठी गोडोली गावातील ज्या भागात आपल्याला पाण्याची अत्यंत निकड होती तो मस्के वस्ती भाग, कोल्हाटी वस्ती भाग, या संपूर्ण नागरिक, या परिसरातील नागरिक उद्या निषेध मोर्चासाठी हजर राहणार आहे.